नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी भूषण देशमुख, भूमिपुत्र hi-tech Nursery, मुक्काम पोस्ट खेड, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती. शेतकरी मित्रांनो, आज आपण आरडोर सीड्सच्या प्राईम ऑरेंज या अ, झेंडूच्या प्लॉटवरती आज उभा आपण उभा आहात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या विदर्भामध्ये जनरली कलकत्ता झेंडूची डिमांड ही फार मोठ्या प्रमाणात असते. अ, तुमचा गणपती असो, दसरा असो, दिवाळी असो, या तीनही स- सीझनमध्ये जे झेंडूच्या फुलाची डिमांड आहे ही फार मोठ्या मोठ्या प्रमाणात असते. यामध्येही कलकत्ता झेंडू कलकत्ता झेंडूची डिमांड फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तितक्या प्रमाणात शेतकऱ्यांकडे सीड म्हणा किंवा रोपं उपलब्ध होत नाही. परंतु आज आरडोर सीडच्या प्लॉटवर उभं असताना उभं असताना असं निदर्शनास आलं की कलकत्ता झेंडूला उत्तम पर्याय म्हणून आरडोर सीड्सचा प्राईम ऑरेंज ही जी व्हेरायटी आहे ही अ, अतिशय चांगली व्हेरायटी आहे. आणि बऱ्याचदा काय होतं की ज्यावेळेस शेतकरी अ, झेंडू लावतात तर ते अ, तुमचं अ, महालक्ष्मी, गणपती आणि दसरा, दिवाळी हे चारही अ, सण अ, लक्षात घेऊन ते व्हेरायटी लावत असतात झेंडूची. यामध्ये बऱ्याचदा असं होतं की पंधरा पंधरा दिवस थोडे लेट जातात, सीझनसाठी ते थोडे अ, लांबवले जातात. तर अशा वेळेस त्यावेळेस पाण्याचं म, पावसाचा पण सीझन असतो, त्यामुळं अशा सीझनमध्ये जर व्हेरायटी तुम्हाला टिकून ठेवायची असेल तर ती तुम्हाला खात्रीशीर व्हेरायटी जी पाण्यातही टिकून राहील. तर इथं आमचं ज्यावेळेस कंपनी प्रतिनिधींशी आणि आर एन डी सेंटरशी ज्यावेळेस बोलणं चालू होतं, त्यांनी आम्हाला हे आश्वासन दिलं की इतक्या पाण्यातही साधारणतः जर तुमच्याकडून दोन तीन दिवस किंवा पाच दिवस जर ही व्हेरायटी विकल्या गेली नाही तर ते फुल फुटत नाही. आणि हे फुल फुटत नसल्यामुळं जे विक्री करतात, जे दुकानदार आहे, जे हार हार ओवतात किंवा सीझनमध्ये जे फुलं विकतात, तर त्यांच्यासाठी हे फुल म्हणजे त्यांचा अं, कमाईची बाजू म्हणा किंवा उत्पन्नाची बाजू म्हणा फार चांगल्या प्रकारे अं, मदत मदत करू शकतो. म्हणून शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की व्हेरायटी निवडत असताना अशी व्हेरायटी निवडा की जे अं, आपल्या शेतकऱ्यांसाठी पण फायद्याचे राहील आणि जे हार विकणारे विक्रेते आहेत किंवा फुल विकणारे विक्रेते त्यांच्यासाठी फायद्याचे राहील. तर अं, या ठिकाणी आरडोर सीड्सच्या झेंडूमध्ये बऱ्याचशा व्हेरायटी आहेत, त्यापैकी कलकत्ता सेगमेंटमध्ये आम्हाला प्राईम ऑरेंज ही व्हेरायटी फार चांगली आहे. कमी साईजमध्ये म्हणजे साधारणतः आठ ते दहा ग्रॅमपर्यंत फुलाची साईज आणि हारासाठी उत्तम अशी व्हेरायटी म्हणून आपण ही निवडू शकतो. अं, धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आणि या तुम्हाला व्हेरायटीसाठी आम्ही लवकरच आपल्या भूमिपुत्र hi-tech Nursery आणि भूमिपुत्र ॲग्रो सर्व्हिसेस इथून आपण शेतकऱ्यांच्या सेवेत उपलब्ध करून देऊ ह्या व्हेरायटी आरडोर सीड्सच्या. आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.